नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील देवठाण- भायखेडा ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी मनीषा बाळू व्यवहारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सरपंच भाग्यश्री लाहुरे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी करण्यात आलं होतं. सोळा ऑगस्ट रोजी काळू जाधव यांनी रोटेशन पद्धतीनं उपसरपंच पदाचा राम राजीनामा दिल्यानंतर सदरचे पद रिक्त झाले होते. यानंतर बोलावण्यात आलेल्या विशेष सभेमध्ये सर्वानुमते मनीषा बाळू व्यवहारे यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. निवड होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली. या प्रसंगी सदस्य वै वैभव ज्ञानदेव खिल्लारे, अमोल डुमरे, सोनाली शिंदे, मनीषा सोनवणे, सागर लाहुरे, दिनकर लाहुरे, रघुनाथ जाधव, राजू जाधव, नारायण जाधव, उत्तम डुमरे, गंगाधर गायकवाड, गणेश लाहुरे, रामेश्वर लाहुरे, वाल्मिक व्यवहारे, बद्रीनाथ लाहुरे, रवींद्र लाहुरे, अभय खिल्लारे, ग्रामसेवक योगेश चव्हाण यासह देवठाण- भायखेडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
माझं नाव मनीषा बाळासाहेब व्यवहारे. ग्रामपंचायत देवठाण- भायखेडा येथे माझी आज बिनविरोध निवड निवड झाली. सरपंचासाठी बिनविरोध निवड झाली. याच्यासाठी मागील मंडळींनी यांचे मी धन्यवाद मानते, आभार मानते. या कार्यकाळात चांगले काम करेन.
आज या ठिकाणी भाग्यश्रीताई लावरे सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली मासिक विशेष सभेचं आयोजन केलं होतं. त्यासाठी सोळा ऑगस्टला आमचे बंधू काळूभाऊ जाधव यांनी रोटेशन पद्धतीत राजीनामा दिला होता. आज दिनांक पाच तारखेला विशेष सभा आयोजित केली होती. त्या सभेच्या प्रसंगी सौ मनीषा बाळू व्यवहारे यांची उपसरपंचपदी बिनविरोध एकमताने सर्व सदस्यांच्या वतीने निवड झाली. त्याबद्दल सर्व सदस्य, सरपंचताई, उपसरपंचताई नवीन यांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा.
पंचायत देवठाण- भायखेडा सरपंच भाग्यश्री सागर लावरे यांच्या अध्यक्षतेखाली आज अ, नवीन उपसरपंचपदी मनीषा बाळू व्यवहारे यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि एवढे बोलून माझे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.